नमस्कार मित्रांनो, दुपारचे बारा वाजत आहे. आज सोळा जुलै. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये जोरदार तर काही भागामध्ये अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. तर काही जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये जोरदार वारे तर काही ठिकाणी वाऱ्यासह पाऊस पडण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या जिल्ह्यांमध्ये आता लगेच दुपारनंतर पावसाचा जोर वाढणार आहे, कोणत्या भागांमध्ये रात्रीपर्यंत पावसाची शक्यता आहे, एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्कीच कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण स्क्रीनवर बघू शकता, आंध्र प्रदेशपासून तर इकडे बंगालच्या उपसागरापासून तर आंध्र प्रदेश तसेच उत्तर प्रदेशचा परिसर, विदर्भाचा उत्तरी परिसर, इकडं गुजरातपर्यंत एक हवेचा कमी दाबाचा पट्टा आपल्याला सक्रिय बघायला मिळत आहे. याच्या प्रभावामुळे काही काही ठिकाणी खूप जबरदस्त पाऊस होत आहे. काही ठिकाणी पूर सदृश्य परिस्थिती देखील निर्माण होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर उत्तर महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. भाग बदलत मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये नवापूर तसेच साक्री, नंदुरबार, शिरपूर, धुळे, जळगाव या परिसरामध्ये ठिकठिकाणी दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल. भाग बदलत पावसाचा अंदाज आहे. सर्वत्र सर्वदूर पावसाची शक्यता नाही. हलका ते मध्यम काही ठिकाणी तर तुरळक भागामध्ये जोरदार पाऊस होण्याची शक्यता उत्तरी परिसरामध्ये. तसेच छत्रपती संभाजीनगरचा उत्तरी भाग, कन्नड, वैजापूर वगैरे या परिसरामध्ये काही काही ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. काही भागांमध्ये हलक्या मध्यम सरीची शक्यता संध्याकाळपर्यंत आहे. अमरावती विभागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत बऱ्याच ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम सरीची शक्यता आहे. दक्षिण भाग, चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या बऱ्याच भागामध्ये मध्यम ते जोरदार संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. इतरत्र विखुरलेल्या स्वरूपात हलक्या मध्यम सरी आपल्याला बघायला मिळतील. या व्यतिरिक्त संध्याकाळपर्यंत नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये काही ठिकाणी पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता मनमाड, तालवड, कन्नडचा आसपासचा परिसर, चाळीसगाव तर इकडं मालेगाव, सटाणा या भागांमध्ये ठिकठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. नाशिकच्या पश्चिम भागामध्ये पावसाचा जोर कायम राहणार आहे. हलका ते मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज. कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्व जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पाऊस तर दक्षिण कोकणामध्ये काही काही ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. गोरेगाव, खोपोली एकदम किनारपट्टीलगतचा हा जो परिसर आहे या परिसरामध्ये जोरदार तर काही काही भागामध्ये अति जोरदार पाऊस बघायला मिळेल. खेड, प्रतापगड, चिपळूण वगैरे या सर्वच भागामध्ये मध्यम ते जोरदार तर भाग बदलत अति जोरदार पावसाचा अंदाज.
अहिल्यानगर आणि आसपासच्या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम सरींची शक्यता आहे. जोरदार वारे आपल्याला आपण स्क्रीन बघू शकता दक्षिण भागामध्ये बघायला मिळेल. सातारा जिल्ह्याचा पूर्व भाग, विटा, वडूज, जत, पंढरपूर या भागांमध्ये बऱ्याच ठिकाणी म ताशी पंधरा ते तीस किलोमीटर या वेगाने वारे वाहण्याची शक्यता आहे. काही काही ठिकाणी वाऱ्यासह हलका पाऊस या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. सोलापूर जिल्ह्यामध्ये संध्याकाळपर्यंत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. पुणे, सातारा, सांगली हा जो परिसर आहे याचा कोकण विभागालगतचा जो काही परिसर आहे या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तसेच मराठवाड्यामध्ये पावसाचा जोर आहे तो संध्याकाळपर्यंत जरी कमी होताना बघायला मिळत असला तरी पण दुपारनंतर विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला पावसाचे वातावरण बघायला मिळेल. ठिकठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आज मराठवाड्यात पावसाचा जोर आहे तो काहीसा कमी आपल्याला बघायला मिळत आहे. सकाळचे अपडेट मित्रांनो, अपडेटमध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळत आहे. काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर आहे तो कमी झालेला आहे. मराठवाड्यातील काही परिसरामध्ये रात्रीपर्यंत भाग बदलत मध्यम पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये बीडच्या आसपासच्या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. इतरत्र देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज. ही होती मित्रांनो आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.